नमस्कार. आता कल्पना पूर्णाजीला खूप राग आलेला असतो की प्रियाने महिपतशी संबंध ठेवलेले आहे. पूर्णाजी कल्पना प्रियाला म्हणतात, काय गरज आहे तुला त्याच्याशी बोलण्याची आणि असल्या गुंड माणसाशी संबंध ठेवण्याची? अगं तो कसा आहे माहीत आहे ना, एकदा त्याने आपल्या घरात सुरा देखील पाठवला होता आणि त्याने प्रतापला जेलमध्ये पाठवलं होतं. मग तू त्या माणसाशी कसं संबंध ठेवू शकतेस? तो किती घाणेरडा आहे तो तुला माहीत नाही. आता प्रियाला खूपच भीती वाटत असते आणि सायली म्हणते, मी बोलले होते ना पूर्णाजी आई तुम्हाला की हिचं महिपतशी चांगलं जुळतं म्हणून, आणि ही त्या दिवशी प्रतिमा आत्याकडे नाही तर महिपतकडे गेली होती पार्टी करायला. आता ते ऐकून पूर्णाजी आणि कल्पनाला अजूनच टेन्शन येतं आणि त्या हादरतात. पूर्णाजी म्हणते, काय म्हणजे ही त्या दिवशी प्रतिमाला भेटायला गेली नव्हती तर ही महिपतकडे भेटायला गेली होती महिपतला, पण का, कशासाठी? तेव्हा सायली म्हणते, महिपतने आता दुसरा वकील शोधला आहे त्याच्या मुलीला सोडवण्यासाठी, ॲडव्होकेट दामिनी देशमुख. त्यामुळे त्यांची पार्टी होती, त्या पार्टीसाठी ही गेली होती आणि सगळं खोटं बोलली आहे तुमच्याशी. आणि त्या दिवशीचा शिरासुद्धा तिने नाही तर मी केला होता आणि ती तुमच्याशी खोटं बोलली की तो शिरा तिने केला होता म्हणून, पण तो तिने नाही तर मी केला होता शिरा. म्हणूनच प्रतिमा आत्या बोलली ना की ती तिला भेटायला आलीच नव्हती, तिला आठवत नाहीये. तेव्हा आता पूर्णाजीला खूप राग येतो. पूर्णाजी प्रियाच्या थोबाडीत वाजवते आणि प्रियाला सायलीच्या पायावर फेकते आणि म्हणते, माफी माग तिची, आत्ताच्या आत्ता तिची माफी माग. आता प्रियाला काय करावं ते समजत नाही. प्रिया हात जोडून सायलीची माफी मागते आणि म्हणते, खरंच मला माफ कर, चुकलं माझं. आता मात्र प्रियाला पूर्णाजीने सायलीची माफी मागायला सांगितलेली असते म्हणून प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया रागाने रूममध्ये निघून जाते आणि म्हणते, या म्हातारीला मी सोडणार नाही, या म्हातारीने मला त्या सायलीची माफी मागायला लावली का, आता मी त्या म्हातारीला सोडत नाही, असा ती विचार करत असते आणि कल्पना इकडे हादरून जाते. कल्पना म्हणते, कशी आहे ना ही तन्वी, मला हिचं गणितच कळत नाही, एवढं कसं ती खोटं बोलू शकते? तिने शिरा केला नाही तरीसुद्धा तिने शिरा केला असं सांगितलं, प्रतिमाला भेटायला गेली असं सांगितलं, असं आपल्याशी ती खोटं बोलते, का ती अशी वागते? आणि त्या महिपतशी का ती भेटते, महिपतशी का ती संबंध ठेवते? नक्कीच तिचा काहीतरी फायदा असणार. आता पूर्णाजी आणि कल्पना बोलत असतात तर इकडे अर्जुन आणि सायली बोलत असतात. अर्जुन सायलीला म्हणतो, तुम्हाला काय गरज होती तिच्या रूममध्ये मोबाईल ठेवायची? तेव्हा सायली म्हणते, अहो मी तुमची आता केस पार्टनर आहे ना, मग मलासुद्धा काम नको का करायला, मलासुद्धा पुरावे नको का गोळा करायला, म्हणून मी अशी एक आयडिया केली, पण तो प्लॅन फसला माझा, पण शेवटी तुम्ही डोकं लावून बरोबर तो प्लॅन वर्क करून आणलात. तेव्हा अर्जुन म्हणतो, याच्यापुढे काय कराल ना मिसेस सायली ते मला सांगा, मला विचारून करा, आपण दोघं मिळून विचार करून सगळं करू. तेव्हा सायली म्हणते, ओके बॉस, आता चुकलं माझं, पण इथून पुढे कोणतेही प्लॅन माझे फ्लॉप होणार नाही, आपण दोघं मिळून चांगलेच या प्रियाची पुंगी वाजूया आणि या प्रियाचा खेळ संपूया. तर इकडे अर्जुन आणि सायली हात मिळवणी करतात आणि इकडे प्रियाचं तांडव चालू असतो, कारण तिचे सगळे प्लॅन फ्लॉप झालेले असतात आणि ती तोंडावर पडलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.